सर्वांना नमस्कार. महर्षी वाल्मिक ऋषी यांना नमन करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला वंदन करून बिरसा मुंडा तसेच श्वासात घेऊनी आग, श्वासात घेऊनी आग, डोळ्यात घेऊनी प्रतिशोध, म्यानात घेऊनी तलवार, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना माझ्या संघटनेच्या, माझ्या समाजाच्या मानाचा मुजरा करून आज नियोजित कार्यक्रम मौजा गिरोला येथे आयोजित करण्यात आलेला आहे. महर्षी वाल्मिक ऋषी मत्स्यपालन सहकारी संस्था गिरोलाच्या प्रांगणामध्ये नियोजित कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मार्गदर्शक माननीय जनार्दनजी नागपुरे सर, तसेच आमचे आरक्षणाचे संशोधक सन्माननीय प्राध्यापक योगेशजी दुधपारे सर, आमचे सहकारी सन्माननीय मनोजजी केवट सर, तसेच सन्माननीय मंच, उपस्थित सर्व संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, माझे गावकरी बांधव आणि माया बहिणी, मित्रो, आज आरक्षणाचे संवाद सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे काय हा आपल्याला समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये एक कल्पना त्यांच्या मनात सुचली. त्यांच्या कारकिर्दीमध्ये घोड्याच्या दोन प्रकारे दावण होत्या. जसा पटाचा बैल राहिला, त्यांना चांगल्या प्रकारे आपण खाऊ घालतो, त्याच प्रकारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये घोड्याच्या दावणीमध्ये दोन प्रकारे दावणी होत्या. एका दावणीला चांगल्या प्रकारे खाद्य भेटत होता, दुसऱ्या दावणीला खाद्य मिळत नव्हता. ज्या घोड्यांना चांगला खाद्य मिळत होता ते सुदृढ झाले, दुसरे घोडे हे कमजोर आणि दुर्बल राहिले. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना विचार आला का खरोखर आपण ह्या घोड्यांना चांगले खाऊ दिलं तर ते चांगले सुदृढ झाले, धष्टपुष्ट राहिले आणि ज्या घोड्यांना खाऊ नाही दिले तर ते खूप कमजोर राहिले. अशाच प्रकारे जनतेमध्ये आपण जर कधी सर्वांना आरक्षण लागू केला, सर्वांना चांगल्या प्रकारे खाऊ घाललं तर खरोखर सर्व समाज हा सुदृढ होईल आणि बलाढ्य होईल. ही आरक्षणाची कल्पना आहे आणि ही सत्य आहे. मित्रो, समाज खूप प्रामाणिक आहे, इमानदार आहे. मी ह्या समाजात जन्मलो, मला अभिमान आहे. परंतु प्रशासनाने स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर आमच्या इमानदारीला कोणतेच फळ मिळालेले नाही. आजही आम्ही दुसऱ्याच्या घरी पाणी भरलो, त्यांची मेहनत मजुरी केली, पण त्यांच्याकडून एक सुतळीचा सळासुद्धा आम्ही उचललेला नाही. इमानदारीने आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलो. हे आमची देण आहे, ईश्वरी देण आहे आणि त्या इमानदारीवर आम्ही राहिलो. परंतु प्रशासनाने, राज्यकर्त्यांनी आमच्यावर अन्यायच केलेला आहे. स्वातंत्र्यापूर्वी इंग्रजाच्या काळामध्ये आमच्यावर 1881चा जो कायदा लागला होता, गुन्हेगारी जमातीचा कायदा लागला होता, छत्रपती शाहू महाराज यांनी जे आरक्षणाचा विषय जे केलं, खरोखर ते जनक आहेत. 1881चा गुन्हेगारी जे जमातीचा आमच्यावर कायदा लादला होता, त्या कायद्यामुळे भारत देश स्वातंत्र्य होऊनही सुद्धा 31 ऑगस्ट 1952ला आम्हाला स्वातंत्र्यानंतर 5 वर्ष सतत जेलमध्ये डांबून ठेवलेलं होतं. 31 ऑगस्ट 1952ला आम्हाला त्या जेलमधून काढण्यात आले होतं. ही सुद्धा आमच्यावर एक अन्याय आहे. मित्रो, जानेवारी 1931 ते ऑगस्ट 1950 पर्यंत 20 वर्ष स्वातंत्र्याच्या पूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. जनगणनेपासून, 31 जनगणनेपासून ऑगस्ट 1950 पर्यंत आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. तो आरक्षण आमच्याकडून हिसकावून घेतलेला आहे. हे आमच्या प्रामाणिकपणाचे आणि इमानदारीचे फळ आहे का? त्याच्यासाठी आपल्याला जागृत होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 1950 पासून 1974 पर्यंत सतत 24 वर्ष आपण कोणत्याच कॅटेगरीमध्ये नव्हतो. आम्ही पाप केलं होतं का? आमच्या इमानदारीचे हेच फळ आहे का? सतत 24 वर्ष आम्ही वाऱ्यावर होतो आणि त्या वाऱ्यावर राहून सने आम्हाला ओबीसीत नाही ना कुठंच नाही ना कुठंच नाही. आम्ही कोणता पाप केलं होतो? आम्ही कोणते असे म्हणजे सुदृढ होतो? याचा विचार करणं अत्यंत आपल्याला आवश्यकता आहे. त्यासाठी आरक्षणमध्ये आपल्याला काय फायदा होईल, आरक्षणमध्ये आपल्याला काय तोटा होईल, याची माहिती आपल्याला असणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रो, मी आरोग्य डिपार्टमेंटचा असल्यामुळे जननी सुरक्षा जी योजना आहे ती फक्त SC आणि STला आहे, मग आम्हाला का नाही? जर आम्हाला आरक्षण राहिला असता तर SC आणि STसाठी जे जननी सुरक्षेची योजना आहे ते योजना आपल्याला लागू झालेली असती. त्याच्यामध्ये आजही सुद्धा आमच्या घरी जर कदाचित एखादा बाळ जर जन्माला आला असेल तर तो अन्याय घेऊन सणारी बाहेर जन्माला येतो, कारण की प्रशासनाने, राज्यकर्त्यांनी, प्रशासनाने फक्त SC आणि STलाच डिलिव्हरीकरिता पैसे मिळतात, आम्हाला मिळत नाही. आमचा काय दोष आहे? जर आम्हाला SCचं आरक्षण मिळेल तर आम्हाला जननी सुरक्षा योजना ही लागू होईल. परदेशामध्ये SCमध्ये जर कदाचित आपण गेलो तर परदेशामध्ये आमचा मुलगा शिकेल, परदेशात शिकण्यासाठी आमच्या मुलाला शिष्यवृत्ती लागेल. एखाद तरी मुलगा आमच्या ढिवराचा परदेशात शिक्षण घ्यायसाठी जाईल शिष्यवृत्तीच्या बळावर. केंद्र शासनाच्या जे काही योजना आहेत त्या योजना आम्हाला मिळतील. उदाहरणार्थ SCच्या गल्लीमध्ये जे काही रमाई योजना वगैरे, गल्ली वगैरे किंवा घरकुल वगैरे मिळते ते मिळेल आम्हाला. आमच्या घरापर्यंत, आमच्या मोहल्ल्यापर्यंत रस्ते मिळतील. इतर जे काही योजना आहेत केंद्र शासनाच्या त्या योजना आम्हाला मिळतील. जर कदाचित SCचं आरक्षण जर कदाचित लागू होईल, आमचा माणूस सरपंच बनेल, पंचायत समिती सदस्य बनेल, जिल्हा परिषद सदस्य बनेल. मित्रो, ज्याचे नशीब चांगले असतील, जो सुदृढ असेल, त्याचे नशीब बलवंत असेल तर एक आमदारी सुद्धा होऊ शकते किंवा खासदारी होऊ शकते. हे आपल्याला आरक्षणाचा फायदा राहील. नगर परिषद सदस्य सुद्धा होऊ शकेल. आझादीचे 75 वर्ष होऊन अमृत महोत्सव साजरा केला, परंतु गव्हर्नमेंटचं अजूनही आमच्याकडे लक्ष नाही. यशवंतराव घरकुल योजना लागू झाली, फक्त त्याचा निधी मिळत नाही. त्याच्या निधीसाठी आपण अधुरे आहोत. हरिजन समाजाच्या मोहल्ल्यात जा, वार्डात जा, गल्लीत जा, त्यांचे रस्ते मजबूत आहेत. आपण जर कदाचित SCमध्ये आलो तर आपल्यालाही कोणी आपले गल्ले, मोहल्ले, घरसुद्धा मजबूत होतील. जर आपण SCच्या मध्ये समाविष्ट झालो, आम्हाला कोणी ढिवऱ्या म्हणणार नाही, आम्हाला कोणी पाण्यात पाद्या म्हणणार नाही, आम्हाला कोणी ढुट्या म्हणणार नाही. ह्या शिवीगाळी जर कदाचित आम्हाला जर कोणी दिलं तर आम्हाला त्याची सुरक्षा राहील. आम्हाला त्याच्या जातीवाचक शिवीगाळ करण्याचा आम्ही त्याच्यावर ॲट्रॉसिटी लावू. आजही सुद्धा जर कोणी जर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली असेल तर त्याचा पुरावा द्या.
ते आमच्यासाठी खूप चांगले आहेत, आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आम्हाला हे शिवीगाळ आम्हाला त्याच्यापासून आपण मुक्त राहून आमच्या माया बहिणीवर कोणी अन्याय अत्याचार करणार नाही, हे SCचे फायदे आहेत. आमच्या माया बहिणीवर कोणी डोळे उचलून पाहणार नाही, हे SCचे फायदे आहेत. शिक्षणामध्ये नॉन क्रिमिनलची अट लागू होणार नाही, ते रद्द होईल. स्पर्धा परीक्षामध्ये, कॉम्पिटिशन सक्सेसमध्ये, नीटमध्ये, JEEमध्ये, CETमध्ये आपल्याला स्थान राहील, आपल्याला जागा राहतील. NTचं आरक्षण फक्त हे महाराष्ट्रापुरतं आहे. मित्र, हे आरक्षणाचे फायदे आहेत. त्याच्यासाठी आपली ही शेवटची वेळ आहे. शेवटची वेळ म्हणजे 20 डिसेंबरपासून आम्ही ज्या स्पर्धेमध्ये काम करतो, अखिल ढिवर विकास समितीमध्ये काम करत आहोत. 20 डिसेंबरला भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूट पुण्याचे लोक येत आहेत. त्यासाठी तुम्हाला काय प्रश्न विचारतील, तुम्हाला काय करायचे आहे, तुम्हाला तुमचं गेलेले आरक्षण मिळवून घ्यायचे आहे की नाही, तुमची मानसिकता आहे का नाही, त्यासाठी आजपर्यंत आम्ही एवढी मेहनत केली, कुणाला 5 पैसे मागितले नाही. मित्रो, तुमच्या सहभागाची आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे. तुमच्या सहभागाशिवाय आम्ही काहीच करणार नाही. त्यासाठी तुमच्या प्रत्येकाच्या सहभागासाठी आम्हाला कमीत कमी प्रत्येक जणांनी 1 रुपया जर दिला तर सफिशियंट आहे. 1 रुपयापासून आमचा मनोबल वाढेल, तुमचे सहकार्य आम्हाला लाभेल. तुमच्या सहकार्याची आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे. तुमचं सहकार्य आम्हाला जोपर्यंत लागणार नाही तोपर्यंत आम्ही काहीच करणार नाही. कुणाला विषय समजते, कुणाला विषय नाही समजत. कुणी झोपला असेल त्याला आपण उठवू शकतो, कोणी झोपल्याचा सोंग करत असेल तर त्याला आपण उठवू शकत नाही. मित्र, कमीत कमी सावधान व्हा, जागृत व्हा आणि आरक्षणासाठी आम्हाला सहकार्य करा. आम्ही जिंकू किंवा मरू, आरक्षणासाठी लढू. आम्ही जिंकू किंवा मरू, आरक्षणासाठी लढू. मित्र, ज्या दिवशी आपल्याकडे टीम येईल, गोखले इन्स्टिट्यूटची टीम येईल, आम्ही तुम्हाला माहिती देऊ. माहिती दिल्याच्या नंतर जर कदाचित कुणाकडे वराह पालनाचा, डुकर पालनाचा जर कदाचित व्यवसाय असेल ते माहिती आम्हाला द्या. P1 P2 जी माहिती असेल ते माहिती आम्हाला द्या. ते आमच्याकडे लोक आल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे डुकर पालनाचा जो व्यवसाय आहे तो आपल्याला अस्पृश्यतेसाठी खूप चांगला आहे. त्याच्याशिवाय आपण काहीच करणार नाही. ज्या दिवशी ते आमच्याकडे येतील, पहिल्यांदा आमची सभा होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू कुठं यायचं आहे. आल्याच्या नंतर तुमचा ढिवराचा व्यवसाय आहे, मच्छी पकडता, मच्छी खाता, कमीत कमी ते आल्याच्या नंतर त्याला तुमच्या घरची काय प्रतिमा आहे तुमच्या घरची ढिवर असल्याची, जाळ आहे तुमच्या घरी समोर लटकवा, दुटी आहे तुमच्या घरी, पेलणी आहे तुमच्या घरी, समोर दाखवा. कमीत कमी फाटला तुटला असेल तर तो सुद्धा समोर ठेवा. झिंका असेल काहीतरी तुम्ही समोर आणून सैन ठेवा का खरोखर हा ढिवराचा घर आहे. कमीत कमी ओळखी आल्या पाहिजे. माझे बांधव जे काही मच्छ्या कापत असतील त्या मच्छ्या कमीत कमी घरी आणा, दाखवा त्यांना. ह्या ढिवराच्या मच्छ्यापासून वास येते म्हणून लोक आमच्या घरी पाणी पित नाही. कमसे कम एवढे तर बोलता येईल का मच्छ्या वास येते तर म्हणजे लोक पाणी पित नाही म्हणून शेणारी आम्हाला ढिवऱ्या म्हणतात, तुम्ही वासकऱ्या म्हणतात, तुमच्या घरची वास येते. ज्या गिलासानं तुम्ही पाणी देता त्या गिलासाला मच्छ्याचे ते चाचडे लावा, ते द्या तुम्ही, वास आला पाहिजे, तेव्हा कुठे कळेल का हा ढिवर म्हणून शेणारी. सोंग करावं लागेल, झोपल्याचं सोंग करू शकता ना, मग जागृतीचं सोंग करा. चाचडे लावून सांगितलं त्या गिलासानं आम्हालाच द्या पाणी, कमसे कम त्या सोबतच्या व्यक्तीला तो वास येईल, वास जाईल, एवढं तर करा कमीत कमी. हे ढिवराची निशाणी आहे आणि तुमच्या संग हे संधी आहे, याच्या संग दुसरी संधी येणार नाही. कमीत कमी तुमच्या घरी काही नाही काहीतरी तुम्ही नमुना ठेवा ढिवराचा, फाटला सुटला जारच लावून ठेवा. आता मी नोकरीवर आहे पण मी माझ्या घरी करून ठेवलाय तसा, माझ्या घरी लावलाय मी असा. जर कोणी आला तर कमीत कमी त्याला दिसला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा त्यांचा नाही, तो आमचा सुद्धा आहे. त्यांना आमच्यासाठी केलं, हे तुम्ही जागृत करा. तुम्ही त्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. मला खूप चांगला वाटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची फोटो तुम्ही इथे ठेवल्या. मी माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वर्गीय जतीरामजी बर्वे, बर्वे साहेबांनी केलं. तुमच्या प्रत्येक सोसायटीमध्ये बर्वे साहेबांची फोटो पाहिजे. स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांनी केलं नसतं, आज मत्स्यचा व्यवसाय तुम्ही केला नसता तर आज आपण एकत्र येऊ शकलो नसतो. बर्वे साहेबांनी 1974ला जो आरक्षण मिळवून दिला तो आरक्षणामुळे आज आपण कसं तरी मी सुद्धा नोकरीवर लागलो, साहेब सुद्धा नोकरीवर लागले, अन्यथा नाही काहीच करू शकलो नसतो. हे बर्वे साहेबाची पुण्य आहे. कमीत कमी माझ्या ढिवराच्या घरी स्वर्गीय जतीरामजी बर्वेची एक तरी फोटो लावा.
बाबासाहेबांची फोटो लावा. ज्या दिवशी ते टीम येईल त्या दिवशी कमीत कमी माझे सहकारी मित्र मनोजी केवट सर, त्यांनी जेव्हा संवाद साधला गोखलेच्या इन्स्टिट्यूटमध्ये, त्यांनी सरते शेवटी जय भीम म्हटलं. का म्हणून म्हटलं जय भीम? का जय भीमचा अर्थ हा त्यांना कळला, समोरच्या व्यक्तीला कळला, येणाऱ्या व्यक्तीला कळला, सर्वेक्षण करणाऱ्या व्यक्तीला कळला. कमीत कमी जय भीम तर घ्यायचा, का फरक पडते? आमचा मान खाली कमी होणार नाही. आपल्याला फक्त आरक्षणाची गरज आहे. आरक्षण कोण्याही पद्धतीनं आपल्याला मिळवायची आहे. स्वर्गीय जतीरामजी पूर्वेची फोटो आपण ज्या प्रकारे लावतो त्या प्रकारे बाबासाहेबांची फोटो लावा. त्याच्याशिवाय तुम्हाला काही पर्याय नाही. मित्रो, तुमचे देव काय आहेत? नारायण देव आहे, कोड्या खोडोबा आहे, लहान देव आहे, मोठा देव आहे, साखराबाई, दुल्लाबाई, हे तुम्हाला विचारतील ते. हे देवाची तुम्हाला ओळख आहे का नाही हे सुद्धा तुम्हाला विचारतील ते. आणि जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही तोपर्यंत तुम्ही ढिवर म्हणून सिद्ध होणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्यापासून अस्पृश्य विंटाळ. मी पुस्तोडे साहेबाला आता हात लावलो तर त्याला म्हणते का, नाही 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 नाही, हात नको लावूस, तुझा विंटाळ आहे. पुस्तोडे साहेबांनी म्हणल्या पाहिजे, अबे ढिवरे बाजूला हो. दाखवा तुम्ही, आणखी चाचणी फेका त्यांच्या अंगावर, चालेल. काहीतरी म्हणजे आपल्याला ढिवर आहे, वास येते याची, हे दाखवायचे आहे आपल्याला. आपल्या देवाची ओळख आपल्याला दाखवायची आहे. सरते शेवटी उषःकाळ होता होता काळरात्र झाली, उषःकाळ होता होता काळरात्र झाली. बंधूंनो, हक्क आणि अधिकाराच्या पेटवा मशाली, बंधूंनो, हक्क आणि अधिकाराच्या पेटवा मशाली. आयोजकांनी मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोगाचे मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. खूप छान मार्गदर्शन आमच्या समाजाला तुम्ही दिले. यानंतर मी विनंती करतो, माननीय हेमराजजी मेश्राम, पोलीस निरीक्षक आंधळगाव, हे समोर दोन शब्द सांगतील असे मी त्यांना विनंती करतो.